त्यामध्ये स्राव होऊन होऊन हळूहळू तो कडक बनता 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 त्याचे गाठ तयार होते आणि त्याचा मणी तयार होतो. मोती तरी काय असतो? शिंपल्यामध्ये मोती तयार होतो म्हणजे काय होतं? सांगता की स्वाती नक्षत्रात शिंपल्यामध्ये जर पाण्याचा थेंब पडला तर मोती होतो. त्या पाण्याचा थेंबाचा मोती नाही होतो. जो काही पदार्थ आतमध्ये जाईल त्या पदार्थाच्या भोवती आपोआप आवरा. आपल्या शरीरामध्ये प्रकृती आहे, प्राकृतिक स्वभाव असतो तो, की त्या विष असतं ते आणि ते गोठतं कालांतराने, गाठी तयार होतात त्याची आणि त्याची तयार झालेली गाठ त्यालाच सर्पमणी म्हणतात. असे काही मणी मंडूक मण्याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये येतो आणि मंडूक मणी हा सर्पदंशाकरता वापरला जातो. तर मी कृष्णमणी सांगत होतो की महाराज सांगतात कंठे धरिला कृष्णमणी. मणी म्हणजे तो आहे जो दिव्य आहे, ज्याच्यामध्ये अलौकिकता आहे, रत्न म्हणून ज्याच्याकडे पाहिला जातो मणी. मग वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळे रत्न असतात, माणसामध्ये काही रत्न असतात नाही का? गाणारामध्ये काही रत्न आहेत, वाजवणारात काही रत्न आहेत, महाराजमध्ये काही रत्न आहेत, पिणारात काही रत्न आहेत. इतके इमानदार असतात काही पिऊनच मरतात ते, पण सोडित नाही. एकदा एक रत्न भेटला आम्हाला. असं एकदा बाबळेश्वरला बस स्टँडवर उतरलो, बऱ्याच वर्षापूर्वीचा विषय. गाडी वगैरे काही नव्हती, बसने आलो आणि तिथं बघ कोणतरी घ्यायला येणार होतं, राहत होतं, कीर्तन होतं. त्या मोटरसायकलवाल्याची वाट पाहत बसलो बस स्टँडवर, बसने उतरलो, आला एक डोलत डोलत बसला शेजारी. महाराज तुम्ही महाराज आहे का?